जिल्हा परिषदेची मतमोजणी सुरू झाली आहे. नागरिकांची उत्कंठा या ठिकाणी वाढलेली आहे. माझ्याबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माजी तालुका अध्यक्ष पोपट राक्षेत हे मडवरून या ठिकाणी आले आहेत. कोणत्या उमेदवारासाठी आले आहेत, काय प्रचाराच्या पद्धती होत्या, कशा पद्धतीने त्यांनी कामकाज केलं आहे, या मात्र आपण जाणून घेणार आहोत. कारण आता मतदानाचं नशीब हे मतपेटीत बंद झालं होतं, आता ते मात्र पुढे उघडणार आहे आणि ही सगळी उत्कंठा पाहण्यासाठी सर्वच नागरिक या ठिकाणी जमले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
प्रथमतः तुमचं I news चॅनलचं धन्यवाद, स्वागत करतो. तुम्ही अतिशय जिद्दीने आणि चिकाटीने या ठिकाणी आलात, तुमचं धन्यवाद. वास्तविक या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणुकीदरम्यान BJP RPI युती असल्यामुळं डिंगोरे उदयपूर गणातून बापूनाथा कुमकर हे जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे सविता देवराम घोडे या पंचायत समितीमध्ये आहेत. त्यानंतर उदापूर गणामध्ये गोळेगावच्या जयश्री संतोष तामाणे हे तिन्ही उमेदवार असल्यामुळं या ठिकाणी आम्हाला विजयाची पूर्णपणे खात्री आहे. कारण देशात, केंद्रात, राज्यात सरकार असल्यामुळं BJPच्या माध्यमातून सर्व जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत. त्याचप्रमाणे तालुक्यामध्ये पारळी येणारे गणामध्ये देखील उमेदवार आहेत, त्यामध्ये सर्व पक्षाचे उमेदवार असल्यामुळं आलेवाडी येणारेमध्ये देखील उमेदवार आहेत. नारायणगाव वारुळवडमध्ये आम्ही अक्षय रंगनाथ वाव्हळ हा BJPचा उमेदवार दिलेला आहे. हे सर्व तालुक्यामध्ये जे 7 जिल्हा परिषद गट आहेत आणि 14 पंचायत समितीचे गण आहेत, या सर्व गणामध्ये आमची पूर्ण ताकद BJP RPIची लागलेली आहे. त्यामुळे विजयाची खात्री आम्हाला पूर्ण असल्यामुळं जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही तळागाळामध्ये जाऊन ते जनतेचे सर्व प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. प्रथमतः तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे प्रथमतः माझ्याकडे आलात, तेव्हा तुमचा आभार या ठिकाणी पुन्हा जनतेचे आभार मानतो.
जनतेचे आभार मानत असताना मला तुम्हाला एक म्हणायचं आहे का, RPIचा एकमात्र उमेदवार मारुती वारे यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि नंतर ती पुन्हा माघारी घेण्यात आली. म्हणजे पक्षाकडनं दिलेली उमेदवारी AB form असताना देखील उमेदवार मागे आलेले आहे, काय सांगाल?
त्याचं असं आहे की जागा ही ओपनची आहे आणि उमेदवार मारुती वारे हा SC समाजाचा असल्यामुळं काही झालं तरी पुन्हा त्या ठिकाणी पक्ष जरी RPIचा उमेदवार असला तर त्या ठिकाणी जातीवाद होतो, ही पहिल्यापासूनची आम्हाला खात्री असल्यामुळं जनतेमध्ये जात असताना त्या समाजाचा उमेदवार पाहावा. आम्ही पंचायत समितीला SCची जागा नसताना देखील त्या ठिकाणी उमेदवार ओपनचे दिले होते, परंतु त्या ठिकाणी जे पूर्ण पहिल्यापासूनची जी प्रथा आहे, आता आमच्या डिंगोरे उदापूर गणामध्ये STची राखीव जागा नसताना आम्ही ओपनमध्ये STचा माणूस उभा केला आहे, कारण त्या ठिकाणी 18,000 लोकसंख्या ही ST समाजाची असल्यामुळे त्या ठिकाणी तो उमेदवार जास्तीच्या मताधिकारी निवडून येईल. ज्या ठिकाणी मतदार जे असतात त्या मतदारांच्या वरती आपण हा संपूर्ण निर्णय ठेवलेला पाहिजे, कारण ओपनची जागा जरी असली तरी तिन्ही पक्षांनी, त्यामध्ये राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, BJP असेल, या सर्व उमेदवारांनी STची महिला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत पंचायत समितीला. त्यामुळं हे आम्ही टाळूच शकत नाही आणि पुन्हा जनतेला आव्हान करतो की काही झालं तरी BJP RPIला निवडून द्यावं अशी विनंती करून सर्वांचे आभार मानतो. आणि पुन्हा एकदा
राष्ट्रीय पक्षाबरोबर युती आहे, जातीयवाद आपण हा सगळा शब्द वापरला, पारदर्शकता हे पद्धतीने सगळं काम चाललंय, धर्मनिरपेक्ष तत्वावरती काम करायचं असं सांगितलं जातंय. मग उमेदवार राहिला असता तर फरक काय पडला असता? जर त्या ठिकाणी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे उमेदवार आहेत आणि जर त्या ठिकाणी अनुसूचित जातीचे उमेदवार राहिला असता फरक काय पडला असता?
जातीमध्ये जे गेलेलंच नाही, जी जात नाही ती जात, त्याच्यामुळं त्याच्यावर, कारण मी स्वतः जिल्हा परिषद विधानसभा लढवलेली आहे, त्यावेळेस मला खात्री होती की मी सतत लोकांमध्ये आणि लोकांमध्ये असल्यामुळे जिल्हा परिषदला देखील उभा असताना त्या ठिकाणी पूर्णपणे जे मतदान पाहिलं तो मतदानाचा आढावा घेतला, विधानसभेला देखील उमेदवार होतो, परंतु तो आढावा घेतल्यानंतर वाटतं की आपण किती समाजाची कामं केली तरी शेवटी मतदार हे त्याच जागेवर येतात. कारण मागे देखील विधानसभेला त्यावेळेस BJP असेल, राष्ट्रवादी शिवसेना असेल, लोकांनी ठरवलं की आपल्यामधला माणूस हा तिसरा पर्याय म्हणून शरददादा सोनवणे त्या ठिकाणी संधी दिली. म्हणजे लोकांची जी आत्मीयता आहे ती अजून काही गेलेली नाही. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की अजून गेलेलंच नाही, जे टिकून आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तुमचं मी धन्यवाद करतो आणि थांबतो.
जनतेची उत्कंठा आता शिगेला पोचलेली आहे. मतदार राजांनी मतदान केलेलं आहे. मतदान करून आता या ठिकाणी निकाल ऐकण्याची उत्सुकता आहे. आता अनेक या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, काही उमेदवारांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आहेत. जाणून घेऊयात आपण त्यांच्याकडनं. जिल्हा परिषदेचं मतदान झालेलं आहे आणि आपण काय आपल्याला वाटतं याच्यामध्ये कसा राहील हा निकाल, कशा प्रतिक्रिया आहेत?
ज्यावेळेस आरक्षण जाहीर झालं, सावरगाव धालेवाडी हा गट ओपन गटासाठी सर्वसाधारण म्हणून या ठिकाणी आला आणि चुरस वाढली. आम्ही निलेश भाऊ चव्हाण यांचा प्रचार अत्यंत ताकदीने केला. आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली लढत दिली. कोणत्याही संघटनेचा किंवा पक्षाचा आम्हाला पाठिंबा नसताना देखील आम्ही स्पर्धेत राहिलो. संतोषदादा चव्हाण असतील, अमित भाऊ जाधव असतील, यांनी प्रचारात आघाडी घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निलेश भाऊंना सपोर्ट केला. आम्हाला विजयाची खात्री आहे.
जो तो त्याच्या त्याच्या पद्धतीने विजयाची खात्री या ठिकाणी जाहीर करतोय की आमचा विजय निश्चित होणार, पण काही वेळातच या ठिकाणी चित्र स्पष्ट होईल. अनेक अजूनही काही संतोष चव्हाण माझ्याबरोबर आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊयात. काय वाटतं तुम्हाला, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
प्रतिक्रिया द्यायची झाली तर संदीप पारखे म्हणाले तसे कोणतीही पार्श्वभूमी नसताना फक्त एक सच्चा कार्यकर्ता, जनतेचा सेवक आणि आमदारांबरोबर 10 वर्ष निस्वार्थपणे काम केलेला कार्यकर्ता या भावनेतून निलेश भाऊंनी काम केलं. इतर उमेदवार बघता जनता आमच्या उमेदवाराला नक्की निवडून देईल असा विश्वास वाटतो.
नक्कीच जनता त्यांना निवडून दिला असं त्यांना वाटते.
जिल्हा परिषद गटामधनं या ठिकाणी काही नागरिक आले आहेत, मतदानाची उत्कंठा या ठिकाणी वाढलेली आहे. माझ्यावर तुषार आहे, तुषार या ठिकाणी आले आहे. पाहूयात, जवळपास उतरून इथपर्यंत आलं आहे, काय म्हणणं आहे त्याचं, कोणता उमेदवार पुढे जिंकू शकतो, काय आहे, कुठे काम केलं आहे, कसं?
आम्ही शिवसेना या पक्षाचे शिवसैनिक आहे, त्यामुळं आम्ही 15 दिवस शिवसेनेचंच काम केलेले आहे आणि आमचे शिवसेनेचे दोन्ही उमेदवार पंचायत समितीचे आणि जिल्हा परिषदेचे दोन्ही उमेदवार विजयी होतील यात आम्हाला शंकाच नाही.
किती लोक आला तुम्ही या ठिकाणी?
कमीत कमी ओतूर पंचक्रोशीतून 2000 लोकांचा येथे समावेश झालेला आहे.
एकंदरीतच जिल्हा परिषदेसाठी ऋषिकेश डुंबरे, त्याच्यानंतर आपला आघाडीकडनं धनंजय डुंबरे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मोहित धमाले हे मातब्बर उमेदवार त्या ठिकाणी असताना ऋषिकेश डुंबरे हेच त्याच्यामध्ये निवडून येतील असं आपल्याला काय वाटतंय?
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी आदेश दिल्यानंतर आम्ही एकला चलोवर नारा दिलेला आहे आणि प्रत्येक शिवसैनिक हा तळागाळातून निवडणुकीच्या प्रचारात उतरून रणशिंग फुंकलेले आणि मतदान 100% होईल याची खात्री दिलेली आहे.
ठीक आहे, मतदान 100% होईल, आमचाच उमेदवार निवडून येईल हे सगळं सांगितलं जात आहे. परंतु येणाऱ्या काही क्षणामध्ये ही जी उत्कंठा लागलेली आहे, 2 दिवसांचा कालखंड जाणं म्हणजे 2 वर्षाचा कालखंड जाणं, अशा प्रकारची परिस्थिती या सगळ्याच या ठिकाणी आलेल्या कार्यकर्त्यांना वाटते. पण एक थोड्या मिनिटामध्येच आता या ठिकाणी हे सगळं काही स्पष्ट होणार आहे.
धालेवाडीतर्फे हवेली या गटातली परिस्थिती काय राहील आपण जाणून घेऊयात. मतदारांच्या प्रतिक्रिया आता या ठिकाणी थोड्याच वेळात त्यांनी जे मतदानाच्या रूपातनं त्यांनी जे या ठिकाणी त्यांचं दान दिलंय त्याची कशी उत्कंठा या ठिकाणी शिगेला लागली आपण पाहतोय. या ठिकाणी आता थोड्या वेळात निकाल जाहीर होणार आहे, पण प्रत्येक सावरगाव, धालेवाडी, हवेली या गटातली परिस्थिती काय असेल हे आपण जाणून घेऊयात. अमरापूर गावचे पोलीस पाटील यशवंत गाडेकर माझ्याबरोबर आहेत. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या ह्या गटामध्ये काय परिस्थिती असेल? मी धरतो, तुम्ही कॅमेरा.
धालेवाडी, हवेली, सावरगाव या गटामध्ये यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बहुमत मिळेल अशी आमची 100% खात्री आहे. कारण ह्या वेळेला धालेवाडी आणि हवेली या गटामध्ये पंचरंगी लढत आहे आणि पंचरंगी लढतीचा नक्कीच फायदा आम्हाला होईल असं आम्ही ठाम सांगू शकतो. इथून पाठीमागचे जर इलेक्शन पाहिले आपण तर या इलेक्शनमध्ये इथं या गटामध्ये जिल्हा परिषदेचा उमेदवार शिवसेनेचा निवडून येत होता, पण या वेळेला शिवसेनेची मतं फार विखुरलेली आहेत आणि ती 5 ठिकाणी विभागून जाणार आहेत. त्याच्यामुळं त्याचा फायदा नक्कीच राष्ट्रवादीला होईल असं माझं तरी मत आहे.
म्हणजे राष्ट्रवादीचा विजय निश्चित होईल असं तुम्ही सांगताय, काय वाटतं तुम्हाला?
ते आहे काँग्रेसचे.
असू दे ना, काय नाही.
आम्ही आत्मविश्वासाने सांगतो, धालेवाडी सावरगाव गट हा राष्ट्रवादी पक्षाच्या बाजूने नक्कीच कौल देईल हे आम्ही 100% सांगू इच्छितो.
हे बाळासाहेब त्यांचे बाळासाहेब बापू
आढवळ्यांचे वडील येते काँग्रेस आईचे.
हॅलो,
बोला बोला.
धालेवाडी सावरगाव गटामध्ये ठामपणे मी सांगू इच्छितो का आय काँग्रेसचा उमेदवार ठामपणे निवडून येईल.
नक्कीच प्रत्येकजण त्याच्या त्याच्या पद्धतीने त्याचं त्याचं मत जाहीर करतोय, पण नक्की मतदार राजाने काय केलंय हे मात्र मतदार राजा या मतपेटीच्या रूपातनं आता होणाऱ्या जाहीर निकालाच्या माध्यमातून दाखवूनच देणार आहे. अनेक काही या ठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. ओतूर पिंपरी पेंढार गटातलेही काही कार्यकर्ते, काही ज्येष्ठ नागरिक माझ्याबरोबर आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊयात. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या या गटामध्ये काय परिस्थिती असेल?
तूर पिंपरी पेंढार गटामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे जिल्हा परिषद मोहित डमाले आणि विशाल तांबे निवडून येतील. तसेच पिंपरी गणातून रंजना काळे.
हे कोणत्या आधारावर तुम्ही म्हणताय की तेच निवडून दिलं, असा काय विश्वास आहे?
आम्ही दीड महिना काम केलेलं त्यांच्याबरोबर.
विकास.
शेतकऱ्यांची नोटाबंदीची मानसिकता, घसरलेले बाजारभाव, ही मानसिकता त्याला कारणीभूत आहे. शेतकरी पूर्ण या शासनावर नाराज आहे.
अनेक कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्या केलेल्या कामाच्या माध्यमातून तेच निवडून येतील असा ठाम विश्वास या ठिकाणी व्यक्त करतायत.